भजन म्हणते. काय केलं केलं तुझं पेबाई, काय केलं केलं तुझं पेबाई, राम सखा ठेवू दिला नाही, राम सखा ठेवू दिला नाही. काय केलं केलं तुझं पेबाई, काय केलं केलं तुझं पेबाई, राम सखा ठेवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. ह्या डोळ्याने खरं नाही पाहिलं सुख, ह्या डोळ्याने खरं नाही पाहिलं सुख, पंढरी जाऊन नाही पाहिले हरीचे मुख, पंढरी जाऊन नाही पाहिले हरीचे मुख. काय केलं केलं तुझं फेबाई, काय केलं केलं तुझं फेबाई, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. या कानाने नाही ऐकले हरिनाम, या कानाने नाही ऐकले हरिनाम, संसारामध्ये गुंतून गेले मन, संसारामध्ये गुंतून गेले मन. काय केलं केलं तुझं फेबाई, काय केलं केलं तुझं फेबाई, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. या मुखी जीवा तू नाही बोलली गोड, या मुखी जीवा तू नाही बोलली गोड, काळा आहे उभा आता जन्म नाही पुन्हा, काळा आहे उभा आता पुढं जन्म नाही पुन्हा. काय केलं केलं तुझं पेबाई, काय केलं केलं तुझं पेबाई, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. या हाताने कीर्तनी नाही वाजवली टाळी, या कीर्तनी नाही वाजविली टाळी, पापाल आडव वेळू वेळी, पापाल आडव वेळू वेळी. काय केलं केलं तुझं पेबाई, काय केलं केलं तुझं पेबाई, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. या जीवाने कधी नाही ऐकले पोथी पुराण, या जीवाने कधी नाही ऐकले पोथी पुराण, हरीच्या चरणी चरणी घेते लोटांगण, हरीच्या चरणी चरणी घेते लोटांगण. काय केलं केलं तू झोपे बाई, काय केलं केलं तू झोपे बाई, राम सखा ठेवू दिला नाही, राम सखा ठेवू दिला नाही. शब्द जोडिले जोडिले ध्यानी धरा, शब्द जोडिले जोडिले ध्यानी धरा, मानव जन्म जन्म नाही पुन्हा, मानव जन्म जन्म नाही पुन्हा. काय केलं केलं तू झोपे बाई, काय केलं केलं तू झोपे बाई, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही, राम सखा आठवू दिला नाही. भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.